ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर मतदारसंघातील आंधळी गटाच्या वतीने जयकुमार गोरेंचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. जयकुमार गोरे यांच्यावरील आरोप प्रकरण झाल्यानंतर माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांनी शरद पवारांवर जोरदार टीका केली. जयकुमार गोरे यांना ग्रामविकास खाते मिळाले, आता आपलं काही खरं नाही असे म्हणणारी बारामतीची औलाद पेटून उठली आहे. त्यामुळेच त्यांनी हा खटाटोप केला आहे. परंतु गोरेंनी डाव टाकून त्यांना गारच केले आहे. जयकुमार गोरे यांना सन्मानाने काम करू द्या, महाराष्ट्राचा विकास होऊ द्या. शरद पवारांची भाषणे आठवतात, पाणीच नाही तर द्यायचे कुठून अशी म्हणणारी मंडळी या भागात मोठी झाली. प्रतापराव भोसले, शरद पवार, लक्ष्मणराव पाटील, यशवंतराव चव्हाण यांच्याकडून आपले प्रश्न सुटले नाहीत. आता प्रश्न सुटतायत तर मदत करायची सोडा, त्यांना सुखाने काम तरी करू द्या. जयाभाऊ तुम्ही लढा, आम्ही छातीचा कोट करून तुमच्या पाठीशी आहे.
प्रभावी नेता याला हे खातं मिळालं, आता काही आपलं खरं नाही असं म्हणणारी ही बारामतीची औलाद आता पेटून उठली आहे. खरं म्हणजे जो विषय संपला होता, काही करायला गरज नव्हती. महाराष्ट्रातल्या एका ज्येष्ठ पत्रकारांनी परवा एक व्हिडिओ दिलाय, भाऊ तोरसेकर अतिशय प्रामाणिक, अतिशय निस्वार्थी पत्रकार आहेत. मी त्यांचा संपूर्ण व्हिडिओ ऐकला. त्यांनी हीच मांडणी केलेली आहे की या नेत्यामुळे आता आपलं काही खरं नाही हे बारामतीकरांना कळालं आणि म्हणून त्यांनी हा संपूर्ण खटाटोप केला आणि अशा तऱ्हेचं एक काहूर उठवलं. पण त्यांना कुठं माहित आहे की जयाभाऊ कुठल्या तालमीतला आहे ते, आणि त्यामुळं कुठला घिस्सा टाकला का कसला डाव टाकला मलाही माहित नाही, काय मी काय कधी कुस्ती खेळलो होतो, पण असा काय डाव टाकला सगळे गारद झाले. आता कशाला काळं तोंड करून घेताय, बास करा, करूया सन्मानानं काम, होऊ द्या महाराष्ट्राचा विकास. तुम्हाला जमत नसेल तर त्यांना तरी करू द्या. आता किती दिवस जगताय, बास झालं, सुखानं जावा.
आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या नतद्रष्ट लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही आजपर्यंत काही करू शकला नाही. मला आठवतंय प्रतापराव भोसलेंची भाषणं, मला आठवतंय शरद पवारांची भाषणं, स्पष्ट म्हणत होते पाणीच नाही. अगदी लक्ष्मणराव पाटील ज्यावेळी खासदार झाले त्यावेळी त्यांनी सुद्धा उद्गार काढलेले आहेत डीएस त्या की पाणीच नाही, कुठं देणार तुम्हाला पाणी. डीपीडीसी मध्ये मी भांडत असताना मला म्हणायचे, ए गप्प बस खाली. मी म्हणलं काय तुमच्या बापाचं नसतं का काय? मग असे मंडळी या भागात मोठी झाली. यशवंतराव चव्हाणांचा सारखा एक मोठा नेता या आपल्या भागाचे खासदार झाले तरी आपले प्रश्न सुटले नाहीत. आता सुटतायत म्हटल्यावर शांतपणे खरं म्हणजे मदत करायची सोडा, निदान त्यांना सुखानं काम करू द्या, पण नाही होणार. आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि जयाभाऊ तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. कोण काय करतो ते बघू आपण. छातीचा कोट करून आपण त्यांच्या पाठीशी उभं राहू. आणि या खटावमान सारख्या दुष्काळी भागाचा, केवळ खटावमान नाही, 11 दुष्काळी तालुक्यात आपल्या या परिसरात, आणि 11ही दुष्काळी तालुक्यात जयाभाऊ पाणी नेत आहेत, हे सगळ्यात महत्वाचं आहे, ध्यानात घ्या. नुसत्या खटावमानमध्ये नाही तरी 11 दुष्काळी तालुक्यात त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवायचं ठरवलंय. आणि या नेत्याला आपण सर्वांनी साथ देऊया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.